आयुष्यात अनेक चढ उतार येतील, पण त्याला न डगमगता सामोरं गेलं पाहिजे. कानातला विचार मनापर्यंत पोचला तरच माणुसकी जिवंत राहील आणि कुटुंब आनंदी झालं तरच देश आनंदी होईल, असं प्रतिपादन प्रसिद्ध वक्ते वसंत हंकारे यांनी केलं. इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. इचलकरंजी महापालिकेच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून नागरिकांच्या प्रबोधनासाठी व्याख्याते वसंत हंकारे यांचं बाप समजून घेताना या विषयावर व्याख्यान झालं. आयुक्त पल्लवी पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत व्याख्यान झालं. हंकारे यांनी सुरुवातीलाच मुली आणि आई-वडील या नात्यावर भावनात्मक भाष्य केल्यानं उपस्थितांचे डोळे पाणावले. आपण कितीही मोठे झालो तरी माणूस आणि माती यांचा विसर पडता कामा नये. प्रत्येकाला कृतज्ञतेची जाणीव असली पाहिजे. आई वडिलांनी आपल्यासाठी काय काय केलंय हे मुला मुलींनी समजून घेतलं पाहिजे. ज्याच्या घरात आई बाप आहे तोच सर्वात श्रीमंत आहे. आयुष्यात अनेक चढ उतार येतील, पण त्याला न डगमगता सामोरं गेलं पाहिजे. कानातला विचार मनापर्यंत पोहोचला तरच माणुसकी जिवंत राहील आणि कुटुंब आनंदी झालं तरच देश आनंदी होईल, असं त्यांनी सांगितलं. समारोपावेळी मंचावर आलेल्या काही मुली आणि पालकांनी साश्रू नयनांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते.